बातमी आहे नाशिक शहरातून. भारतात एकमेव बळीराजाची मूर्ती असलेले मंदिर म्हणजे नाशिक येथील श्री बळी महाराज मंदिर. येथील मूर्ती ही जमिनीच्या अखंड पाषाणातून घडवलेली आहे. म्हणजे बळीराजा पाताळातून वर आला आणि जमिनीशी एकरूप राहिला असा अर्थ यातून दिसतो. ही मूर्ती आजही जमिनीला घट्ट चिकटलेली आहे. जणू बळीराजाचे जमिनीशी, शेतकऱ्यांशी आणि कष्टकऱ्यांशी असलेले अटळ नाते कायम जिवंत आहे. दरवर्षी बलिप्रतिपदेच्या दिवशी या मंदिरात भव्य बलिप्रतिपदा महोत्सव मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा केला जातो. बलिप्रतिपदा महोत्सवानिमित्त पहाटे 4:30 वाजेला श्री बळी महाराज यांच्या मूर्तीचे अभिषेक श्री बळी महाराज मंदिराचे ट्रस्टी श्री राजेंद्र मगर व सौ स्वप्ना मगर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर महापूजा करण्यात आली व नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी देशभरातून आलेले विविध राजकीय पक्ष व संघटनांचे पदाधिकारी व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंतर महिलांसाठी खास मंदिर खुले करण्यात आले. यावेळी ही बळी महाराज यांच्या मूर्तीचे औक्षण करण्यासाठी देश व राज्यभरातून हजारो महिला भक्तांनी मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. श्री बळी महाराज मंदिर संस्थानचे अध्यक्ष श्री बाळूमामा शिंदे, उपाध्यक्ष श्री सुनील भाऊ सूर्यवंशी, श्री गोटूनाना शिंदे, श्री दीपक सूर्यवंशी, श्री संकेत खैरे, श्री संजय सूर्यवंशी, श्री विलास सूर्यवंशी, श्री प्रकाश सूर्यवंशी, श्री राजेंद्र मगर यांनी राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या भक्तांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. संस्थांनी केलेल्या सुयोग्य नियोजनामुळे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या भक्तांना व्यवस्थित दर्शन घेता आल्याने भक्तांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होते.
नमस्कार, मी सुनील सूर्यवंशी. बळी महाराज देवस्थान हे महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये असं एकमेव देवस्थान आहे की या बळीराजाच्या या प्रांगणामध्ये दरवर्षी बलिप्रतिपदेला हजारो लाखो लोक येऊन बळीराजाचं आशीर्वाद घेत असतात. आज असंख्य माता भगिनी या बळीराजाचे आशीर्वाद घेण्यासाठी, बळीराजाचं औक्षण करण्यासाठी या बळी मंदिरामध्ये सकाळी 5:30 वाजेपासून या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात माता भगिनींची गर्दी आहे. हे इडापिडा जाओ बळीचा राजा येवो ही जी म्हण आहे ही हजारो वर्षापासून या बळीराजाच्या राज्याची ही आपली सगळी प्रजा वाट बघत आहे. बळी महाराज की
आपण
त्या साईडला त्या साईडला माग.
तिकडे ती शिडी घ्यावं लागेल कधी.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.